आज बीड जिल्ह्यामध्ये सनस बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई येथील सन सनगाव या गावामध्ये वकीलताईवर जी घटना घडली, अगदी बेदम मारहाण केलं, शरीर त्यांचं. मी स्वतः इथं आदरणीय नीलमताई यांनी मला स्वतः या ठिकाणी पाठवलं, पीडित महिले महिलेची चौकशी करायला लावली आणि त्यां त्यांच्या कुटुंबाशी मला संवाद करायला सांगितला की तिथे काय नेमकं प्रकरण आहे, नेमकं काय घडलं आहे त्या ठिकाणी. तर मी या ठिकाणी पीडित महिलेला मी त्या ठिकाणी चौकशी केली. चौकशी केली असता त्यांनी हे सांगितलं या ठिकाणी की मी स्वतः वकील आहे, वकील असताना या ठिकाणी आमच्या गावामध्ये ध्वनी प्रदूषण, भोंग्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आवाज होतोय आणि ह्या आवाजामुळे मला मायग्रेशनचा त्रास असल्यामुळे माझ्या प्रकृतीवर अनेक प्रभाव या ठिकाणी पडतात, परिणाम व्हायला लागलेत. आणि मी वारंवार सरपंचालाही या ठिकाणी सांगितले, विनंती केली, अर्ज केले, तुम्ही हा आवाज कमी करा, अशा अशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी त्रास होतोय, माझ्या कुटुंबांना त्रास होतोय. तरीही सरपंचांनी किंवा कोणत्याही या ठिकाणी ग्रामविकास अधिकाऱ्यांनी त्यांची दखल घेतली नाही. या उलट त्यांनी न ऐकल्यामुळे त्यांनी तक्रारी दिल्या. ही तक्रार त्यांनी रिसर्च या ठिकाणी बी डी ओला दिलेली आहे, पोलीस अधीक्षकांना दिलेली आहे आणि सर्व या ठिकाणी जे काही अधिकारी त्यांना ती दिलेली आहे, त्यांनी माझ्याकडे दिले. मी आदर आदरणीय नीलमताईंना सुद्धा ही प्रत या ठिकाणी पाठ पाठ म्हणजे पाठवणार आहे. हे तक्रारी दिल्याच्या नंतर एक महिन्यामध्ये त्याचा राग धरून, म्हणजे तुम्ही आमच्या विरोधामध्ये तक्रारी का दिल्या अशा पद्धतीचा त्यांच्यामध्ये तीव्र राग, प्रचंड राग त्यांच्या मनामध्ये होता. हा राग धरून त्यांनी त्यांच्या घरी जाऊन वडील गैरहजर असताना त्यांनी रिंगण करून अतिशय बेदम त्यांना मारहाण केलं, जेसीबीच्या पाईपनी त्यांना मारहाण केलं, काट्यांनी मारहाण केलं. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिला असेल, अगदी तिच्या शरीरावर काळं निळं म्हणजे क्रूरतेचा एक कहर अशा पद्धतीने बीडमध्ये होतोय आणि महिलांच्या अनेक घटना या बीडमध्ये घडतायत. आणि या ठिकाणी ह्या घटना घडत असताना म्हणजे असं वाटतंय की कुठेतरी महिलांवर होणारा अत्याचार थांबणार आहे की नाही. परंतु आमच्या उप आमच्या नेत्या आदरणीय उपसभ उप नेत्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे वारंवार महिलाच्या पाठीशी उभा टाकतात. आजही त्यांनी मला या ठिकाणी पीडित महिलेच्या घरी पाठवलं आणि सगळी चौकशी केली, त्यासुद्धा त्यांनी दूरध्वनीवर संवाद साधलेला आहे आणि ताईंनी सांगितलेलं आहे, आदरणीय नीलमताईंनी सांगितलेलं आहे की मी स्वतः तुमच्या पाठीशी तर उभाच आहे, परंतु या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे शासन तुमच्या कुटुंबाशी, या लाडक्या बहिणीच्या पाठीशी खंबीर उभा आहे असं ताईंनी या ठिकाणी त्यांना आश्वासित केलेलं आहे. जोपर्यंत ह्या गावगुंडांना आणि ह्या सरपंचावर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत शिवसेना महिला आघाडी बसणार नाही. ताईंच्या आदेशानुसार, ताईंच्या सूचनेनुसार आम्ही या कुटुंबाची भेट घेतलेली आहे आणि नक्कीच या कुटुंबाच्या पाठीशी आम्ही खंबीर उभा टाकू आणि ह्या गावगुंडांना जोपर्यंत त्यांच्यावर त्यांना अटक होणार नाही, त्यांना करोट कठोर शासन त्यांना मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.